नाटक हे माझं सगळ्यात लाडकं माध्यम, अगदी जिवलग. म्हणजे त्याचा जिवंतपणा, उत्स्फूर्तपणा, ताजेपणा दुसऱ्या कशा कशाला येत नाही. मला वाटतं नाटकाचं बीजारोपण त्याच्या वेडाचं जेव्हा माझ्यामध्ये झालं तेव्हा मी सात एक वर्षाची असेन. माझी आई शकुंतला परांजपे ही एक उत्तम लेखिका होती. तिने बरीचशी नाटकंही लिहिली. त्यात पांघरलेली कातडी हे जे तिचं नाटक होतं ते स्वतः बसवायचं स्टेजवर असं तिने ठरवलं आणि त्यात एक भन्नाट पात्र होतं तुळसा कोळीणीचं. ते पात्र, ती भूमिका स्वतः करायची असंही तिने ठरवलं. आता कोळीणीची भूमिका करायची म्हणजे काही सोपं काम नव्हतं, कारण कोळीणीबद्दल माहिती कोणाला आहे. तर आई माझी अतिशय तपशिलाची आग्रही होती, परफेक्शनिस्ट. ती म्हणाली उठवळपणा चालणार नाही, कोळीण कशी असते याचा अभ्यास केला पाहिजे. आणि मग काय करायची ती, दर आठवड्यातनं एकदा एक दिवस ठरवून ती चक्क डेक्कन क्वीननी मुंबईला पोचत असे आणि थेट माहीम कोळीवाड्यात जात असे आणि मीही तिच्याबरोबर जात असे. गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा.
आईची एक कोळीवाड्यामध्ये मैत्रीण झाली बरं का, सोनाबाई नावाची. तर पोचल्या पोचल्या सोनाबाईच्या घरी जाऊन ती त्यांच्या म्हणजे कोळी पद्धतीचं लुगडं नेसत असे आणि मग तिचा अभ्यास सुरू होई. मग कोळीनी कशा बसतात, उठतात, बोलतात, जेवतात, खातात, काय काय करतात त्याचं ती निरीक्षण करत असे अगदी बारकाईने. आणि दिवसभर आम्ही मोठ्या मजेमजेत त्या कोळीवाड्यात घालवू. मला आठवतं की जेव्हा पांघरलेली कातडीचा पहिला प्रयोग मुंबईला झाला तेव्हा अख्खा कोळीवाडा बाल्कनीमध्ये दाटीवाटीने बसला होता. स्टॅन्स्लाविस्कीच्या पुस्तकामधून पुढे आम्ही भूमिका जगणं म्हणजे काय ते शिकलो. पण खरं तर ही शिकवण मला अगदी कोवळ्या वयात मिळाली होती माझ्या आईकडून. माझ्या एकूण कला कारकिर्दीत मी आकाशवाणी, प्रकाशवाणी, त्यानंतर रंगभूमी आणि चित्रपट या सगळ्या माध्यमांसाठी खूप लिखाण केलं. पण खरी सुरुवात म्हणाल तर ती झाली आकाशवाणीपासून. बालोद्यानसाठी मी खूप बालनाटकं लिहिली आणि ती बसवली. त्याला धुबारा फुटला तो पुढे चिल्ड्रन्स थिएटरचा. त्याबद्दल मी आधीच्या एका कडीमध्ये सविस्तर बोलले आहे, तेव्हा आता पुनरुक्ती करत नाही. हळूहळू नाटक हीच माझ्या आयुष्याची दिशा ठरली आणि मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये दाखल झाले. पाठोपाठ पुढच्या वर्षी अरुण पण आला आणि आम्ही दोघांनी मिळून नाट्यद्वयी ही संस्था दिल्लीला स्थापन केली आणि माझा संसार आणि माझा नाट्य संसार दिल्लीला सुरू झाला. मी टेलिव्हिजनमध्ये प्रोड्युसर म्हणून नोकरीला लागले, पण साथ साथ संध्याकाळचा वेळ हा नाटकाला वाहिलेला असे आणि आमच्या तालमी आणि आमचे प्रयोग अगदी जोरात सुरू असत. पहिलं नाटक आमचं नांदा सौख्यभरे हा रिव्ह्यू होता. तर हा प्रयोग आम्ही चार माणसांनी केला दिल्लीला. त्याच्यात दया डोंगरे, विश्वास मेहेंदळे, अरुण आणि मी असा आम्ही चौघेजणं. आणि तो खूप लोकांना आवडला आणि पुढे आम्हाला मुंबईला मग बोलावणं आलं आणि साहित्य संघामध्ये अगदी जोरदार प्रयोग झाला नांदा सौख्यभरेचा. श्रेष्ठ नाट्यसमीक्षक माधव मनोहर, श्रीपू भागवत, दामू केंकरे, विजय तेंडुलकर, सत्यदेव दुबे आणि श्रीराम लागू या दर्दी लोकांनी आमच्या ह्या रिव्ह्यूला अभूतपूर्वक असं प्रोत्साहन दिलं, त्याचं खूप प्रचंड स्वागत केलं. रिव्ह्यू या नाट्यप्रकाराविषयी थोडं सांगते. हा एक स्वच्छंद, स्वैर, मोकळा टाकळा असा प्रसन्न प्रकार आहे. त्याला कथानक एक ठराविक असं काही नसतं. अगदी मजेमजेत तो उलगडत जातो आणि थोडक्यात म्हणजे वारा प्यायलेल्या वासरागत तो दौडत असतो. मी पॅरिसला होते एक वर्षभर नाट्य शिक्षणासाठी, तेव्हा इतके रिव्ह्यूज पाहिले, कारण सेन नदीच्या काठोकाठ छोटे छोटे हॉल्स असत आणि त्या हॉल्समधनं हे रिव्ह्यूज फुलत असत. आणि मी अगदी अतिशय आनंदाने जेव्हा सार्त्र आणि शेक्सपियर आणि इब्सेन आणि या मंडळींचा थोडासा कंटाळा आला, जरा जड वाटायला लागलं की मग मी रिव्ह्यू पाहायला जात असे. मला आपल्या तमाशामध्ये आणि रिव्ह्यूमध्ये खूप साम्य भासलं. म्हणजे थोडक्यात जुळी भावंड म्हणा ना, जत्रेत हरवलेली, पण तोच एक मुक्त स्वैरपणा, एक द्वाडपणा, स्वच्छंदीपणा आणि आनंद हे दोन्ही प्रकारांमधून ओतप्रोत भरलेलं. त्यामुळे मला फार जवळीक वाटली रिव्ह्यूजबद्दल. आणि मी परत आल्यावर दोन रिव्ह्यूज लिहिले भारतात परत आल्यावर, सख्खे शेजारी आणि पुन्हा शेजारी. दिल्लीला नाट्यद्वयींनी भराभर खूपशी मराठी नाटकं पेश केली. दिल्लीकर अगदी मराठी नाटकासाठी आसुसलेला असायचा आणि मुंबई पुण्याकडे डोळे लावून बसलेला असायचा की कधी आपलं नाटक येत आहे राजधानीमध्ये आणि आपण ते पाहतोय. तेव्हा अर्थातच आम्हाला अगदी तयार आयता प्रेक्षक मिळाला दिल्लीमध्ये आणि आम्ही आनंदून गेलो. आणि आम्ही भराभर एका पाठोपाठ एक मराठी नाटकं करायचा सपाटा सुरू केला. मग मी उत्तम उत्तम काही इंग्रजी नाटकांची रूपांतरं केली आणि ती सादर केली. म्हणजे गोगोलचं the inspector calls, जी हुजूर, त्यानंतर नील सायमनचं the odd couple, तुझी माझी जोडी जमली रे, आणि ब्लाईथ स्पिरिट नोएल कावर्डचं इडा पिडा टळो, अशी नाटकं आम्ही पेश केली. ती खूप आवडली लोकांना. आणि गंमत अशी की सहा सात प्रयोगांना ही प्रचंड तुफान गर्दी होत असे मराठी प्रेक्षकांची, म्हणजे अगदी हाऊसफुलचे बोर्ड झळकत. पण आठव्या प्रयोगाला सगळं काही सुमसाम, एकही चिटपाखरू कोणी नाही. आम्ही बुचकळ्यात पडलो की हा काय प्रकार आहे, असं काय होतं आहे. आणि नंतर कळलं की व्हायचं काय की सहा सात नाटकं होई प्रयोग होईपर्यंत दिल्लीमधला मराठी प्रेक्षक संपून जायचा. मग आता येणार कोण आणि कुठून? तेव्हा मग आमच्या लक्षात आलं की हा प्रकार, हे गणित काही जुळत नाही आहे. एवढी मेहनत करून नाटक बसवायचं, एवढा खर्च करायचा आणि पहा पाच सातच प्रयोग, हे काही खरं नाही. मग आता करणार काय? तर असं ठरवलं आम्ही की हिंदी नाटकं करता येतील, पण पण इथे आमचा मराठी बाणा आडवा आला. आम्ही मराठी हिंदी नाटकं करायची, केवळ मराठी प्रेक्षक नाही म्हणून. मग काय करावं? त्यावरही तोडगा निघाला की मराठी उत्तम उत्तम निवडक नाटकं घेऊन ती हिंदीमध्ये रूपांतरित करून ती पेश करायची.
दिल्लीला केलेल्या एका मजेदार प्रयोगाची गोष्ट सांगायचा इथे फार मोह होतोय. काय झालं, आम्हाला महिला मंडळ तिथलं एक होतं, त्यांनी एक एकांकिका बसवायसाठी गळ घातली आणि आम्ही तेंडुलकरांची चित्रगुप्त अहो चित्रगुप्त ही एकांकिका बसवली. या एकांकिकेमध्ये खूप बायका होत्या, प्रचंड पी पंचवीस तीस बायका, आणि त्या सगळ्या अमेरिकेला निघतात कुठल्याशा परिषदेला जायला अशी काहीतरी गोष्ट होती. आणि अर्थात त्यांची इच्छा होती की जास्तीत जास्त बायकांना या एकांकिकेत काम करायला मिळावं, तर त्याप्रमाणे ही एकांकिका आणि तिची तालीम वगैरे सुरू झाली. पण आता माझा एक असा निश्चय होता की ही एकांकिका स्टेजवर नाही करायची, ही लॉनवर करायची कोणाच्या तरी. आणि तेव्हा स्पीकर कुंटे होते आणि त्यांची मुलगी उर्मिला माझी मैत्रीण होती. तेव्हा त्यांच्या सुंदर घरामध्ये, जे जनपदच्या अगदी जवळ होतं, राजपथ आणि जनपदच्या जवळ, त्यांच्या बंगल्याच्या आलिशान लॉनमध्ये हे नाटक करायचं असं आम्ही ठरवलं. आणि त्याप्रमाणे मग लॉनवर अशा शंभर दीडशे दोनशे खुर्च्या मांडलेल्या, मंडळी दाटीवाटीने बसली आणि ज्यांना जा नाही खुर्च्या मिळाल्या ते पाठीमागे उभे राहिले आणि सगळे वाट पाहू लागले की आता नाटक सुरू होईल. पण अर्थातच नाटकात सेट वगैरे काहीच नव्हता, प्रॉपर्टी पण काही नव्हती आणि गंमत म्हणजे नटाचं सुद्धा काही कुठे मागमूस दिसेना. तेव्हा प्रेक्षक मंडळी चुळबुळ करायला लागली की काय चाललं आहे, काय नट कुठे आहेत, काय कधी नाटक सुरू होतं आहे. आणि मग एकदम अचानक त्या घराच्या पाठीमागून एक जुनाट अगदी मोडकळीला आलेली अशी जीर्ण शीर्ण मोटरगाडी पॉ पॉ करत भरधाव आली आणि ती थडकली अगदी प्रेक्षकांच्या समोर येऊन. आणि ती गाडी म्हणजे इतकी रद्दीत विकावी अशा अवतारात होती. आणि त्या गाडीमध्ये विश्वास ठेवा पंचवीस तीस बायका दाटीवाटीने कोंबून ठासून बसल्या बसवल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये मुलं मुली आणि एक पोपटाचा पिंजरा, आत पोपट, एक कुत्रं एका बाईचं आणि असं काय काय होतं. टपावर दोन तीन पोरं बसली होती आणि दाराला पण दोन तीन हिंमतवाल्या तरुण पोरी लोंबकळत होत्या. अशा ह्या सगळ्या पंचवीस तीस जणी जेव्हा त्या मोटारीत कोंबून आल्या आणि धडकल्या त्या स्टेजवर, तेव्हा इतकं त्यांना टाळ्यांचं कडकडाट मिळाला आणि स्टँडिंग ओव्हेशन मिळालं की विचारता सोय नाही. की अफा अफलातून मला वाटतं माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीतली ती तुफान अशी एंट्री म्हणता येईल. मग आम्ही उत्तम उत्तम मराठी नाटकं निवडली. तेंडुलकरांचं सखाराम बाइंडर, महेश एलकुंचवारांचं वासनाकांड, त्यानंतर वृंदावन दंडवतेचं कुलवृत्तांत अशी नाटकं आम्ही अनुवादित करून घेतली आणि ती पेश केली. आणि गंमत अशी झाली की मराठी प्रेक्षक तर खुश झालाच की आपली नाटकं आता हिंदीमध्ये येत आहेत, आणि हिंदी प्रेक्षक पण खूप दाटीने अगदी आमच्या नाटकांना गर्दी करू लागला, कारण त्यांना हे खूप सगळं नवीन होतं आणि विलक्षण होतं आणि त्यामुळे आम्हाला मराठी आणि हिंदी असे दोन्ही प्रेक्षक मिळाले आणि नाट्यद्वयीचा जोरदार संसार चालू राहिला. इथे मला नमूद करायला आनंद आणि अभिमान वाटतो की विजय तेंडुलकरांचं खूप वर्ष बासनात पडून राहिलेलं नाटक गिधाडे हे मी प्रथम दिल्लीला हिंदीमधून पेश केलं आणि नंतर मग पुढे त्यांचे खूप मराठीमध्ये मुंबईला प्रयोग झाले, लागूंनी वगैरे त्यात काम केलं आणि ते नाटक अर्थातच सगळीकडे गाजलं. पण पहिले त्याचे जे आम्ही प्रयोग केले गिद्धचे ते सुद्धा खरोखर फार सुंदर होते आणि त्याच्यामध्ये बी व्ही कारंत आणि कुलभूषण खरबंदा असे एकापेक्षा एक दिग्गज कलाकार होते आणि गिद्धचा प्रयोग खूप गाजला. माझ्या जास्वंदी या नाटकाचं सुद्धा स्टेजवर प्रथम पदार्पण झालं ते दिल्लीला, पण हिंदीमधून, आणि त्याचं नाव होतं पंजे. ते सुषमा सेठनी त्यात भूमिका केली सोनियाची आणि तो प्रयोग अतिशय उत्तम कलाकारांनी सादर केला आणि त्याचा गाजावाजा बराच झाला. आणि मुंबईला बातमी पोचल्यावर कलावैभवच्या मोहन तोंडवळकरांनी त्या नाटकाला मागणी घातली आणि कलावैभवने मग ते मराठीतून सादर केलं. विजया मेहतानी ते दिग्दर्शित केलं आणि भूमिका सोनियाची पण तिनेच केली. या नाटकात बोके होते दिलीप कोल्हटकर आणि सुरेश भागवत आणि विक्रम गोखलेंनी तरुण उदयांची भूमिका केली होती. पुढे खूप वर्षांनी मी हे नाटक मुंबईला मराठीतून केलं, संतोष कोचरेकरच्या महाराष्ट्र रंगभूमी या संस्थेसाठी. या नाटकात सोनियाची भूमिका करायला मुंबईच्या निदान पंचवीस अभिसारिकांनी खूप प्रयत्न केला. खूप आम्हाला वेगवेगळे वेगवेगळे निरोप यायला लागले, वेगवेगळ्या आम्हाला भेटत असत येऊन या अभिनेत्री की आम्हाला कसंही करून सोनियाचं काम करायचं आहे वगैरे वगैरे. आणि काही ना काही होऊन ते आम्हाला सोनिया हवी तशी मिळत नव्हती. मला आठवतं एकदा एक हिंदी अभिनेत्री मीता वशिष्ठ ही आली होती. मराठी तिला येत नव्हतं, पण ती हट्ट धरून बसली की मी मराठी शिकेन आणि काही करून मी सोनियाची भूमिका करणार. त्या दिवशी आमचा सगळा नटसंच म्हणजे पुरुष नटसंच ते पागल झाला होता ती आली तेव्हा, आणि सगळ्यांनी तिच्या वतीने रदबदली केली की पहा ना, पाहूया ना, शिकेल किती मराठी वगैरे वगैरे. अर्थात तसं काही जमलं नाही. आणि पुढे मग ती भूमिका सारिका निलाटकर या सुंदर लाघवी आणि गुणी अभिनेत्रींनी वठवली आणि भूमिकेला भरपूर न्याय दिला. दोन बोक्यांच्या अवतारात अभय जाधव आणि सनी मुंगेकर या नटांनी रंगमंच आणि प्रेक्षागृहसुद्धा अगदी पादाक्रांत केलं.
माझी जास्वंदी चार भाषांमधून बोलली, हिंदी, मराठी, गुजराती आणि सिंधी. गुजराती नाटक बसवलं तरला मेहतानी आणि काम पण तिने त्याच्यात केलं, पण दुर्दैवाने हे नाटक चाललं नाही, लवकरच गुंडाळलं गेलं. सिंधीमधून जास्वंदी झालं ते केलं आमचा एन एस डीमधला मित्र रमेश जांजानी या रंगकर्मीनी. रमेश जांजानी आता एन एस डी सोडल्यानंतर सिंधी रंगभूमीमध्ये खूप छान काम करत होता आणि एक दिवशी त्याचा फोन आला की सई, तुम्हारी जास्वंदी पता है कहाँ पहुँच गई? हाँगकाँग. हाँगकाँगहून त्याचा फोन आला की आम्ही इथे प्रयोग आणला आहे आणि खूप मस्त झाला आहे म्हणून. महेश एलकुंचवारांचं सुंदर नाटक वासनाकांड आम्ही मोठ्या प्रेमाने पेश केलं आणि त्यातली भूमिका कुसुम हैदर या नटीने अफलातून सादर केली. कुसुम अतिशय प्रभावशाली, प्रतिभाशाली अशी नटी होती आणि अल्काझींची अगदी पट्टशिष्या होती. तिने डॉल्स हाऊसमधली नोरा, त्यानंतर सेंट जोन, त्यानंतर यर्मा, अँटिगनी अशा अप्रतिम भूमिका एका पाठोपाठ एक केल्या होत्या आणि खूप नाव कमावलं होतं. पुढे जेव्हा मुंबईला आमचं बस्तान हललं तेव्हा हेच नाटक मी एन सी पी एच्या प्रायोगिक रंगभूमीवर सादर केलं आणि माझे कलाकार होते ओमपुरी आणि स्मिता पाटील. पण त्याबद्दल मी आधी बोलली आहे, तेव्हा आता पुनरुक्ती करत नाही. दिल्लीला केलेल्या एका मजेदार प्रयोगाबद्दल आवर्जून सांगायचं कारण असं की ते नाटक हिंदी नाही तर पंजाबी होतं. <laughs> आता पंजाबी भाषा मला काही येत नाही, म्हणजे बोलता येत नाही पण समजतं मात्र, कारण ती इतकी सोपी, सरळ आणि थेट भिडणारी अशी भाषा आहे. तर आम्ही तू वेडा कुंभार हे व्यंकटेश माडगुळकरांचं नाटक पंजाबीमधून करायचं ठरवलं, कारण फार मिळता जुळता असा संबंध एकूण सरंजाम होता. म्हणजे पंजाबी माती आणि मराठी माती आणि एकूण खेड्यातलं वातावरण सगळं अगदी चोख एक मिळतं जुळतं होतं. त्यामुळे ते पंजाबीमध्ये फार छान उतरेल असं आम्हाला वाटलं आणि त्याप्रमाणे तसं झालंही. तर सुरेंद्र गुलाटी यांनी चांगलं लिहित असे, त्यांनी पंजाबीमधनं तू वेडा कुंभारचं भाषांतर केलं आणि प्रवेश झटाझट एका पाठोपाठ एक असे उलगडत गेले. पण एका ठिकाणी मात्र ठेच लागली. कुठे? तर त्या नाटकात, मूळ नाटकात ट्रकचा ड्रायव्हर, ट्रकने प्रवासी बसचा ड्रायव्हर हा कुंभाराच्या सुनेवर नजर ठेवून असतो आणि तो तिला एका जत्रेतून चोळीचा खण आणतो आणि तिला भेट म्हणून देतो आणि तो एक फार महत्त्वाचा हिस्सा आहे नाटकामधला. तर आता चोळीचा खण हा पंजाबी नाटकात कसा बसवायचा ते तर शक्यच नव्हतं. मी खूप विचार केला, डोकं खाजवलं, कारण चोळीचा खाण खण म्हणजे अतिशय वैयक्तिक, अतिशय स्त्रीप्रधान, अतिशय त्याला एक वेगळंच परिमाण असलेला असा प्रकार होता आणि तो पंजाबीत कसा आणायचा. आणि मग एकदम शक्कल सुचली, ओढणी. त्यामुळे दुपट्टा त्यांनी ह्या चोळीच्या खणाची जागा घेतली आणि बरोबर बर हुकूम अगदी नेमकं जे चोळीच्या खणाने साधलं तेच या दुपट्ट्यानी साधलं. या नाटकात दिल्लीचे सगळे गाजलेले दिग्गज कलाकार होते. कुलभूषण खरबंदा, सुधा चोपडा, किमती आनंद, सुदेश महान इत्यादी इत्यादी. आमच्या तालमी मोठ्या हिरिरीने होत, अगदी गंमत येत असे तालमीना. पण काय व्हायचं की तीन चार दिवसांनी एक मोठं खडाजंगी नटांच्या मध्ये उसळायचं आणि खूप भांडाभांडी व्हायची आणि अमरीत उमरीवर यायचे लोक. का त्याचं कारण असं की ह्या नटांपैकी एक जण होता जलंधरचा, एक अमृतसरचा, एक पतियालाचा, एक लुधियानाचा, एक चंदीगडचा आणि प्रत्येकाला आपापल्या मातीतली रुजलेली भाषा हीच थेट पंजाबी भाषा अशी खात्री होती. आणि त्यामुळे तो सांगायचा की हे असं नाही, हे असं, हे वाक्य असं बोलायचं आणि या वाक्याची फेक अशी पाहिजे आणि हा शब्द असा उच्चारला पाहिजे वगैरे वगैरे. आणि त्यात जसं आपलं नागपुरी मराठी, पुणेरी किंवा मुंबईचं मराठी त्यात फरक असतो, त्याचप्रमाणे या पंजाबी उच्चारांमध्ये आणि पंजाबी वाक्प्रकारांमध्ये सुद्धा खूप फरक असतो. तर त्यामुळे हे खडाजंगी उसळायचं आणि मग ते ए तू की क्या रे एन ई जी एन करून ते जे एकमेकांच्या अंगावर धावून जायचे आणि मी मात्र मराठी बाई गपचूप एका कोपऱ्यात अगदी ते भांडण शांत होईपर्यंत बसून राहायची. मग थोड्या वेळाने कोणाची तरी सरशी व्हायची आणि पुन्हा तालमी सुरू व्हायच्या. नाटकाचं पंजाबी नाव चक्का चलदा आहे, म्हणजे चाक चालू आहे. तर ह्या नाटकात गंमत सांगायची म्हणजे मी पण एक छोटीशी भूमिका केली होती. एक खेड्यामधली एक बाई, खेडवळ बाई, तिच्या मुलाचा फुगा फुटतो फुगेवाल्याकडनं घेतलेला आणि ती चवताळते आणि त्या फुगेवाल्याशी तिचं भांडण झुमतं आणि हमरी तुमरी होते आणि स्टेजवरती त्याच्या मागे येऊन त्याला खाऊ का गिळू असा तो एक प्रवेश आहे. तर त्या फुगेवाल्याच्या मागोमाग मी अशी धावून अंगावर त्याच्या येत असे स्टेजवर आणि मग आमची दोघांची छान जुंपत असे. आणि हा प्रवेश आमचा प्रेक्षकांकडे प्रोफाईल करून असायचा, कारण साहजिकच एकमेकांशी बोलणार म्हणजे एकमेकांना तोंड द्यायला पाहिजे. पंजाबी सौंदर्य साधनेमध्ये एक फार मजेदार आभूषण वापरलं जातं, एक शृंगार साधन म्हणून त्यांच्याकडे एक अतिशय चमत्कारिक आपल्याला वाटेल असं ते साधन. आणि ते काय म्हणून विचाराल तर नाडा. नाडा हा आपण शक्यतो दिसू नये अशा प्रयत्नात असो की नाडा ही दाखवायची गोष्ट नाही, परंतु पंजाबमध्ये नाडा ही दाखवायचीच गोष्ट समजतात आणि काय सुंदर सुंदर शोभिवंत त्यांचे नाडे असतात की काय सांगावं. तर माझ्यासाठी मी एक सुंदर नाडा पसंत केला, लाल चुटुक्क रंगाचा रेशमी, आणि त्याला दोन बिलोरी आरसे होते, म्हणजे साधारण वाटीच्या आकाराचे आणि अगदी चमकणारे, त्याच्या भोवताली भोवताली मणी बसवलेले वगैरे सुंदर असे आरसे आणि तो लाल नाडा. आणि मी येत असे सांगितलं त्याप्रमाणे अर्थात आधी प्रोफाईल असायचा, पण एका विशिष्ट वाक्याला मी अशी उसळी घेऊन समोर प्रेक्षकांना सामोरी जात असे आणि वळत असे, आणि ती वळताना अशी काही <laughs> मुसंडी मारून वळत असे की माझ्याबरोबर माझा नाडाही असा झोल खाऊन गोलाकार असा उडून येत असे समोर, आणि त्यातला बिलोरी आरसा समोरच्या दिव्याचा प्रकाश झोत पकडून असा चमकून उठत असे, आणि मग टाळ्यांचा कडकडाट आणि हशा आणि प्रेक्षागृह खूप उसळत असे आणि माझं खूप कौतुक झालं, पण अर्थात नाड्याच्या मेहरबानीने. माझ्या नाटकाच्या वाटचालीमध्ये मला स्वतःला अभिमान वाटावा अशी गोष्ट काही जर मी केली असेल तर ती आपला मराठमोळा तमाशा मी हिंदीमधून मंचित केला. हा आपला अवखळ, भोळा भाबडा आणि गुलजार लोकनाट्य प्रकार इतकी वर्ष आपल्याला रिझवतो आहे. त्याचा आस्वाद इतरांनी म्हणजे अमराठी लोकांनी पण घ्यावा असं माझ्या मनाने घेतलं. लोकांनी मला मूर्खात काढलं. ते म्हणाले की अगं हा तमाशा, त्याचं मर्म फक्त मराठी प्रेक्षकच जाणू शकतो, इतरांना तो असभ्य, थोडा रांगडा आणि विचित्र असा वाटेल, तर तू नको या फंदात पडू. पण अर्थात मी काही त्यांचं ऐकलं नाही आणि मग एक मराठी तमाशा हिंदीतून लिहिला, एक तमाशा अच्छा खासा. या तमाशाची अगदी साधी राजा राणीची गोष्ट होती, पण जागोजाग मात्र राजकीय आणि सामाजिक घडामोडींचा नित्य बदलता अणकुचीदार आणि मार्मिक असा परामर्श होता आणि जागोजाग त्याची पखरण होती. त्यामुळे तमाशा दिल्लीकरांना खूप भावला. बोलून चालून राजकारणाची राजधानीच ती. मी राणीचं काम केलं आणि माझा राजा होता गोविंद देशपांडे. गोविंद म्हणजे उद्ध्वस्त धर्मशाळा हे सामाजिक बळकटी असलेलं नाटक, प्रगल्भ नाटक लिहिणारा नाटककार.
कुणी जर त्याचं तमाशातमधलं हे राजाचं काम पाहिलं असतं, बिलंदर, लबाड, द्वाड, मिश्किल, तर त्यांचा विश्वासही बसला नसता की एवढं गंभीर आणि आशयघन नाटक ह्याच माणसाने लिहिलं म्हणून. माझ्या नाट्य कारकिर्दीमध्ये एक तमाशा अच्छा खासा हा मी मैलाचा दगड मानते. पुढे मुंबईला मुक्काम हल्ल्यावर मी आणखी एक तमाशा लिहिला, पण तो मायबोली मराठीतून. पण ते पुढचं पुढे.